जून जुलै हा महिना हरितगृहातील जरबेरा लागवडीसाठी उत्तम कालावधी मानला जातो. सध्या कॉर्पोरेट विश्वामध्ये या फुलांना खूप मागणी असल्यामुळे व्यावसायिकदृष्ट्या याची शास्त्रशुद्ध लागवड करणे फायद्याचे ठरते. माती, शेणखत, वाळू, भाताची तूस याचे सुयोग्य मिश्रण केल्यास उत्तम पीक येते. झाडाची आयुर्मर्यादा वाढून वर्षभर याचे आपण उत्पादन घेऊ शकतो. सातारा, सांगली, नाशिक या भागामध्ये मुख्यत्वे करून मोठ्या प्रमाणामध्ये जरबेरा लागवड केली जाते. या पिकाचे लागवड तंत्रज्ञान, काढणीपश्चात नियोजन याची विस्तृत माहिती जाणून घेतली आहे आमच्या ॲग्रोवनच्या पुणे प्रतिनिधी वंदना कोर्टेकर यांनी महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, साखर संकुल, पुणे येथील प्रशिक्षण अधिकारी Hemant Jagtap यांच्याकडून.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण पाहतोय की दिवसेंदिवस शेती ही आता व्यावसायिकदृष्ट्या करणं गरजेचं बनत चाललेलं आहे आणि याच दृष्टीने आपण बघतोय की सध्या बदलत्या वातावरणानुसार शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या फुलपिकांची लागवड करणं हे आता काळानुसार गरजेचं बनत चाललेलं आहे. याच दृष्टीनं हरितगृह किंवा शेडनेट गृह यामध्ये जर का आपण फुलपिकांची लागवड केली तर शेतकरी चांगल्या प्रकारे व्यावसायिकदृष्ट्या उत्पादन घेऊ शकतो. या दोन्हीमध्ये जर का विचार केला तर हरितगृहातील फुलशेती करणं ही केव्हाही काळाची गरज चांगल्या पद्धतीने शेतकरी याच्यामध्ये लागवड करू शकतो. आज आपण पाहणार आहोत की हरितगृहामध्ये जरबेरा पिकाची लागवड शेतकरी कशा प्रकारे करू शकतो. आता हरितगृह म्हटलं तर हरितगृह एक असं घर असतं की ज्या घरामध्ये शेतकरी वर्षभर फुलपिके किंवा भाजीपाला पिकांची लागवड हा शेतकरी त्यामध्ये करू शकत असतो. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फुलपिकांची लागवड हा शेतकरी चांगल्या प्रकारे करू शकतो. यामध्ये मग जरबेरा आहे, कार्नेशन, अँथुरियम, ऑर्किड, शेवंती यासारखी विविध प्रकारची फुलपिके शेतकरी याच्यामध्ये चांगल्या प्रकारे वर्षभर घेऊ शकतो. याचा अत्यंत महत्त्वाचा फायदा तो म्हणजे बाहेरच्या वातावरणामध्ये जर का आपण या पिकांची लागवड केली तर याच्यामध्ये काही हंगामानुसारच आपल्याला पिकांची लागवड करता येते. परंतु पॉलीहाऊसचा जर का आपण विचार केला किंवा हरितगृहाचा जर का आपण विचार केला तर यामध्ये आपण या सर्व फुलपिकांची लागवड ही वर्षभर करू शकतो. जरबेरा या पिकाचा आपण जर का विचार केला तर जरबेरा या पिकासाठी आपल्या राज्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक या ठिकाणी चांगल्या प्रकारचं हवामान आहे आणि यामध्ये शेतकरी चांगल्या प्रकारे जरबेरा पिकाची लागवड करू शकतो. राज्याचा जर का विचार केला तर राज्यामध्ये जवळपास सर्वच भागातील परिस्थिती ही जरबेरा लागवडीसाठी चांगली आहे. परंतु त्यातल्या त्यात आपण जर का विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता जो आपण उल्लेख केला त्या जिल्ह्यांमध्ये जरबेरा पिकाची लागवड आपण ही चांगल्या प्रकारे करू शकतो. आता या जरबेरा पिकाचे जर का आपण जमीन किंवा हवामान याचा जर का विचार केला तर साधारणतः या पिकासाठी राहुरी कृषी विद्यापीठाने एक मातीचं माध्यम ठरवून दिलंय. याच्यामध्ये लाल माती आहे, शेणखत आहे, वाळू आणि भाताचं तूस या चारही गोष्टीच्या माध्यमाची जर का आपण लागवड चांगल्या प्रकारे केली तर जरबेरा पिकाची लागवड ही आपण वर्षभर चांगल्या प्रकारे करू शकतो. यामध्ये तीस टक्के लाल माती आहे, तीस टक्के शेणखत, तीस टक्के वाळू आणि दहा टक्के भाताचं तूस हा राहुरी कृषी विद्यापीठाने ठरवून दिलेला फुल पिकांसाठीचा योग्य मातीचं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे पिकाची लागवड करू शकतो. जर का या लाल मातीच्या ऐवजी आपण काळ्या मातीचा वापर करायला गेलो तर त्याची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळं मुळांना रेस्पिरेशन करायला अवघड होऊन जातं. त्यामुळं शक्यतो लाल माती वापरणं केव्हाही चांगलं, कारण की याच्यामध्ये हवा, पाणी, माती या सर्वांचं एक मिश्रण हे चांगल्या प्रकारे केलं जातं आणि याच्यामध्ये हवा जेव्हा आपण म्हणतो तर ती चांगल्या प्रकारे खेळती राहते. तर जरबेरा पिकाचं जर का मातीचा जर का आपण माध्यमाचा पीएच किंवा सामूचा जर का विचार केला तर साधारणतः साडेसहा ते साडेसात हा सामू, ज्याला आपण न्यूट्रल किंवा उदासीन सामू म्हणतो, तर या जरबेरा पिकासाठी तो चांगल्या प्रकारे घेतला जातो. आणि जर का आपण ईसीचं, ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी किंवा क्षारांचं प्रमाण म्हणतो, तर हे साधारणतः साडेपाच ते सात पर्यंत असलं केव्हाही चांगलं. त्यामुळं माती आणि पाणी या दोन्ही गोष्टी जरबेरा पिकाच्या लागवडीसाठी अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. दुसरा अत्यंत महत्वाचा भाग येतो तो म्हणजे जरबेरा पिकाची लागवड. शक्यतो जरबेरा पिकाची लागवड ही आपण गादी वाफ्यावरती करतो आणि शक्यतो जर काही लागवड आपण जून जुलैमध्ये केली, जून जुलै या महिन्यामध्ये केली तर मर रोग होण्याचं प्रमाण हे याच्यामध्ये कमी होऊन जातं. आता लागवड करताना आपण ती गादी वाफ्यावरती करावी आणि दोन ओळीमधील अंतर आणि दोन झाडांमधील अंतर हे आपण तीस सेंटीमीटर बाय तीस सेंटीमीटर म्हणजेच एक मीटर बाय एक मीटरवरती याची आपण तीस सेंटीमीटर म्हणजे एक फूट बाय एक फुटावरती याची लागवड आपण करणं केव्हाही चांगलं. शक्यतो लागवड आपण हे समोरासमोर किंवा झिगझॅग या दोन्ही पद्धतीनं करू शकतो. आता दुसरा एक महत्वाचा असतो की बरेचशा लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की हे जे जरबेरा पीक आहे, हे जरबेरा पिकाची लागवड आपण संरक्षित शेती म्हणजेच हरितगृहामध्ये घेतोय, तर हे हरितगृहामध्ये करत असताना याच्यामध्ये काही जातींची निवड करणं गरजेचं आहे का? तर नक्कीच याच्यामध्ये काही जातींची निवड करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपण बघतो की सेवन आहे, दानायलन आहे, पारिजातक आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जाती आहेत, ह्या जाती आपण हरितगृहामध्ये वर्षभर लागवड करू शकतो. दुसरा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा तो म्हणजे लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये असेल की पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन. लागवड केल्यानंतर साधारणतः एक सुरुवातीचे पंधरा दिवस जर का आपण झारीच्या सहाय्याने पाणी दिलं तर त्या पिकाला पाणी हे व्यवस्थितरित्या मिळतं. आणि याच्यामध्ये जे आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं यासाठी आपल्याला पूर्णपणे हे ठिबक सिंचनाने पाणी द्यायचे. त्याच्यामध्ये पण आपल्याला इनलाईन ठिबक सिंचन किंवा इनलाईन ड्रिप सिस्टीम वापरायची की ज्याच्यामध्ये तुम्हाला तीस सेंटीमीटरवरती म्हणजेच एक फुटावरती तुमचा तो ड्रिपरची लाईन असणं गरजेचं आहे. शक्यतो पाणी देताना जरबेरा पिकासाठी साधारणतः एक ते दीड लिटर पाणी हे आपण आवश्यक आहे आणि पिकाचं पाणी हे आपण त्या हंगामानुसार पाणी त्याची जी गरज आहे हे पूर्णपणे बदलत जाते. याच्यामध्ये दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की जरबेरा पिकाची आपण लागवड केल्यानंतर साधारणतः लागवडीनंतर दोन ते अडीच महिन्यांनी जरबेराची फुलं हे काढायला तयार होतात. दोन ते अडीच महिन्यानंतर जरबेराची फुले काढायला तयार होतात. आता हे जरबेराचं फुल काढायला तयार झाले आपण कसं ओळखायचं, तर साधारणतः जरबेराच्या फुलाच्या दांड्याची लांबी जरबेराच्या फुलाच्या दांड्याची लांबी ही साधारणतः एक चाळीस ते पंचावन्न सेंटीमीटर झाली आणि फुलाचा जो व्यास आहे किंवा फुलाचा जो डायमीटर आहे तो साधारणतः दहा ते बारा सेंटीमीटर झाला की आपण जरबेरा फुलाची काढणी ही चांगल्या प्रकारे करू शकतो. काढणी करताना त्याला कुठल्याही प्रकारचं कैची किंवा सिकेटर वापरण्याची गरज नाही, फक्त हाताने आपण त्याला जस्ट स्लाइटली ट्विस्ट केलं की जरबेराचं फुल आपण काढू शकतो. साधारणतः एक झाड वर्षाला जरबेराचं चाळीस ते पंचेचाळीस फुलं देतं आणि एकदा का आपण झाडाची लागवड केली तर तीन वर्षापर्यंत व्यावसायिकदृष्ट्या आपण त्याच झाडावरती चांगल्या प्रकारे फुलांची लागवड करू शकतो. म्हणजेच काय की एकदा तुम्ही झाड लावलं की परत प्रत्येक वर्षी तिथं झाड बदलण्याची गरज नाही. तर हे त्या झाडाचं आयुष्य हे कमर्शियली तीन वर्षापर्यंत आहे. बरेचसे शेतकरी त्याला चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्षापर्यंत पण चांगल्या प्रकारे लागवड करू शकतात. आता बऱ्याच वेळेस मनामध्ये प्रश्न असा पडतो की जरबेराची लागवड केली तर याच्यामध्ये मार्केट व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. तर मार्केटिंग करताना शक्यतो पुणे आहे, मुंबई आहे, बँगलोर आहे, हैदराबाद आहे, या ठिकाणी जरबेरा पिकात म्हणजे जरबेराच्या फुलांसाठी मार्केट हे चांगल्या प्रकारे आहे. आता जरबेराचा जर का विचार केला तर ॲव्हरेज याला साधारणतः दोन रुपयापासून ते अडीच रुपयापर्यंत तुम्हाला एका फुलाचं मार्केट मिळतं आणि मार्केटमध्ये जो फुलांचा जो रेट ठरतो तर तो रेट साधारणतः दहा फुलांच्या बंचचा रेट असतो. दहा फुलांच्या बंच रेट म्हणजे मार्केटला जर का आज तुम्ही किंमत विचारली जरबेराची किती, ती जर का तीस रुपये सांगितली तर तीस रुपये एका जरबेराच्या फुलाची किंमत नसून त्या बंचची किंमत असते आणि एका बंचमध्ये आपल्याला दहा फुलांचा आपण तो बंच बनवत असतो. तर अशा प्रकारे जरबेराची लागवड आपण वर्षभर हरितगृहामध्ये किंवा पॉलिहाऊसमध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो आणि शेतकरी याच्यामध्ये चांगल्या प्रकारे अधिकतम उत्पादन घेऊ शकतो.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ॲग्रोवर्ल्ड यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.